मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींच्या मागण्यांबाबत आज दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण राज्य संघटनेने पाचोरा प्रांताधिकारी तसेच पाचोरा पंचायत समिती यांना निवेदन देऊन विविध मागण्या मांडल्या आहेत. यात प्रामुख्याने नियमानुसार काम आणि वेळेवर विद्यावेतन देऊन त्यांची उपासमार थांबवावी, कायमस्वरूपी करण्यात यावे, युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. या आशयाचे निवेदन त्यांनी दिले असून यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार, मी संदीप सूर्यवंशी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आम्हाला सर्व बांधवांना ऑगस्टमध्ये नियुक्तीपत्र देण्यात आलेले होते, पण आजपर्यंत आम्हाला कुठल्याच प्रकारचा लाभ, ना वेतन लाभ मिळालेला आहे ना काहीच असं, आणि आमच्या भविष्याचा कुठलीच काही आम्हाला हे दिलेलं नाही आहे की कायमस्वरूपी करण्यात येतील का काय. पण आम्हाला आमची प्रमुख मागणी म्हणजे आम्हाला भविष्यासाठी आम्हाला कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी आणि आमचं मानधन हे कायमस्वरूपी करण्यात यावं आणि वेळोवेळी आमचं मानधन देण्यात यावं, हीच आमची एक प्रमुख मागणी म्हणून आम्ही आज उपविभागीय कार्यालय इथं निवेदन दिलेलं आहे. तरी आमच्या मागण्या मान्य करण्यात यावा एवढी इच्छा आम्ही निवेदनामध्ये व्यक्त केलेली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.